नंदुरबार पंचायत समितीत मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानाची पत्रकार परिषद. पंचायत समिती नंदुरबार येथे गटविकास अधिकारी अनिल बिराडे यांच्या दालनात आयोजित पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियानासंदर्भात सविस्तर माहिती देण्यात आली. राज्य शासनाने या अभियानास शासन निर्णयाद्वारे मान्यता दिली असून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींच्या कामगिरीनुसार त्यांना प्रोत्साहन देणे, कार्यक्षमता वाढवणे आणि स्पर्धात्मक वातावरण निर्माण करणे हा यामागील उद्देश आहे. या योजनेमुळे शासकीय योजना प्रभावी आणि जलद गतीने अंमलात आणल्या जाऊन ग्रामीण भागातील शेवटच्या घटकांपर्यंत लाभ पोहोचवला जाणार आहे. या अभियानाचा कालावधी 27 सप्टेंबर 2025 ते 31 डिसेंबर 2025 असा निश्चित करण्यात आला आहे. ग्रामीण भागातील जीवनमान उंचावणे, ग्रामपंचायतींमध्ये लोकसहभागाची चळवळ निर्माण करणे, तसेच आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय या क्षेत्रात ग्रामपंचायतींचा सहभाग वाढवणे यावरही भर दिला जाणार असल्याची माहिती बिराडे यांनी दिली. सुरेश सुतार, Sanwad Marathi Live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.